Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत अहमदनगरमध्ये. अहमदनगर जिल्ह्यातील सैनिक नगर केकती भिंगार या परिसरामध्ये आलो आहोत. ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये येणारं हे जे गाव आहे या ठिकाणी ह्या महिलेची फसवणूक झालेली आहे. जे घर भाड्याने दिलं होतं त्याच घरावरती कब्जा केलेला आहे. ही जी महिला आहे ते मागासवर्गीय महिला आहे, त्याचबरोबर विधवा महिला आहे. पण मात्र ह्या विधवा महिलेच्या बाबतीत जे घडलंय ते संपूर्ण महाराष्ट्रानं बघणं गरजेचं आहे, जाणून घेणार आणि म्हणून आपण खरं जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातल्या भावना. सदर या महिलेचं जे नाव आहे ते मीना मुन्ना सिंग ठाकूर असं त्याचं नाव आहे. ही जी महिला आहे ती आपल्या इतभर पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबईला गेली, पण आपलं राहतं जे घर आहे केकती शहापूर या परिसरामध्ये असणारं, भिंगार परिसरामध्ये असणारं आपलं घर आहे ते भाड्यानं दिलं. पण भाड्यानं दिल्यानंतर भाडे मालकानं ते घर नावं करून घेतलं व ते घर जमीनदोस्त करून आपला टोलेजंग बंगला बांधला आणि हे आपल्याला मागासवर्गीय जी महिला बघायला मिळते. मात्र त्या महिलेची फसवणूक केलेली आहे. ही जी महिला आहे ती विधवा महिला आहे, पण मात्र या विधवा महिलेच्या मनातला भावनेचा बांध मात्र वारंवार फुटून देखील सुद्धा प्रशासन का दुर्लक्षित करते हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. अहमदनगरमधले शहापूर केकती या गावातील आपण ज्या ठिकाणी भिंगार परिसरामधले हे जे आपण ग्रामपंचायतला आपण प्रत्येक वर्षी ही आपण बघू शकतो, सैनिकपूरमधले आपण ही बघू शकतो, प्रत्येक वर्षी घरपट्टी भरली जाते, सगळं भरलं जातं, पण मात्र ह्या व्यक्तीचं जे घर आहे ते चोरीला गेलेलं आहे. खऱ्या अर्थानं अशा मागासवर्गीय आणि त्याचबरोबर बेबस असणाऱ्या महिलेवरती हा अन्याय झालेला आहे. खरं त्या अनुषंगाने आपण जाऊया. ताई, आपण घर भाड्याने दिलं होतं, आपण पानपट्टी घरपट्टी आपण सगळं भरताय, तरी पण आपलं जे घर बळकवलेलं आहे. आपण किती वर्षापूर्वी त्यांना घर दिलं होतं?
2001 मध्ये मी त्याला घर दिलं होतं भाड्याने राहायला.
मग परत त्यांनी कधी आपल्यापासून भाडं बंद केलं?
भाडं तेव्हापासूनच बंद केलं. त्याला कळाली एक महिला सारखी येते जाते, काही करू नाही शकत ती, त्याच्यामुळे त्यांनी माझं घर बळकवलं.
ताई, आपण आपल्या डोळ्यात पाणी आहे, आपण रडू नका, पण आपल्या बाबतीत काय घडलं, कसं घडलं हे सगळं?
त्यांनी माझ्यावर अत्याचार केले, पोलीस चौकी हे सगळं दाखवलं, धमक्या दिल्या. माझे लहान मुलं होते ते सांभाळण्यात माझं खूप परिस्थिती बिकट गेली, त्याच्यामुळं मला येता नाही आलं ना. आता त्यांनी टोले जर बंगला बांधलाय, भाडं त्यांनी कधीच मला दिलेलं नाही, माझ्यापर्यंत पोहोचलं नाही ते.
आता ज्या घरावर आपलं छोटंसं घर होतं त्या ठिकाणी टोलेजंग बंगला बांधलाय.
त्यांनी माझे 2-3 रूम पक्के होते ते तोडले, पत्रेचे 2 रूम होते ते पण तोडले, त्याच्यावर सगळं हक्क गाजवला. आता तर त्यांनी बंगला उभा केलेला आहे.
आपले काय प्रशासनाला आव्हान आहे?
माझी हेच विनंती आहे सगळ्यांना की माझं मला हे घर मिळवून द्यावं किंवा त्याचे पैसे मला मिळवून द्या, एवढीच माझी विनंती आहे.
मित्रांनो, नवकेसरी आपण संपूर्ण महाराष्ट्रभर आपण अन्यायाच्या विरोधामध्ये आणि सत्यासाठी आपण धावपळ करत असतो. पानपट्टी, त्याचबरोबर पाणी, घरपट्टी भरून सुद्धा ह्या महिलेला जर अशी वणवंती करावी लागत असेल, एक विधवा महिलेला जर न्याय मिळत नसेल, मागासवर्गीय महिलांचा जर प्रश्न असा जर वेळोवेळी वारंवार असा जर ऐरणीवर येत असेल, ते न्याय कोणाला मागणार? म्हणून अनेक वर्षापासून सातत्यानं अनादी काळापासून मागासवर्गीय समाजावर होत असणारा जो अन्याय आहे तो मात्र अजूनही कुठेही संपलेला दिसत नाही. म्हणून अहमदनगर केकती नगर ग्रामपंचायतच्या परिसरामध्ये हा घडलेली घटना आहे. भिंगार परिसरामध्ये आपण संपूर्ण मानवतेला एक प्रकारची हद्दपार करणारी ही गोष्ट घटना या ठिकाणी घडलेली आहे. कारण ह्या महिलेची स्वतःचं असणारं राहतं घर भाड्यानं दिल्यानंतर ह्या महिलेच्या जाग्यावरती नवीन बंगला बांधण्यात आलेला आहे त्या महिलेला. आणि म्हणून आज या ठिकाणी जवळ अनेक दिवसापासून ही महिला वेळोवेळी सातत्यानं अनेक लोकांच्याकडे जाते, पण मात्र आज संपूर्ण ग्रामपंचायत परिसर असेल किंवा इतर प्रशासन असेल, ह्या महिलेला काय न्याय देतो इकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, अहमदनगर.